राम राम मंडळी, आज मी तुमले देखाडणार शे आमना खानदेशमधली कैरीसनी भाजी. या आमन्या वावरण्या कैऱ्या आहेत, वावरण्या कैऱ्या आहेत या आमन्या कैरीसले मस्त धुई टाकाना, धुईसनी तेसले पुशी लेवाना, चांगल्या कोरड्या कर लेवाना तेसले. हाई आमना खानदेशमा जशी पंगतमा भाजी बनवतस ना तशीच भाजी तुमले आज देखाडस मी. त्यामुळे मना व्हिडिओ पूर्ण देखा, शेवटपर्यंत देखा. हाय देखा कैरीसले मी मस्त जाड्या मोठ्या चिरी द्या आणि तेसले आते पाणी ठी देवाना कढईमा आणि गरम पाणी मा लेवाना, जाड्या मोठ्या चिरी लेवाना कैरीसले आणि थोडंसं गरम पाणी मा लेवाना, कारण तेच ना जो आंबटपणा आहे तो निघी जाई, जास्त आंबट आहे भाजी लागाव नाही. कैरा ये राहण्यात कैरा गरम पाणी में उकडी राहण्यात तेवढा मग तुमले मी मी त्या भाजीमा काय काय टाकणार आहे त्या वस्तू देखाड देस. तेनमा टाकणार आहे धनासनं पावडर, म्हणजे आई आहे ना धना, अख्खा धना मिक्सरमा जाडा मोठा कर लेवाना, थोडीशी मेथी, बडीशोप बडीशोप बी थोडी जाडी मोठी कर लेवानी आणि फक्त चार पाच पाकड्या लसूण ठेची लेवाना, चटणी आणि गूळ. अजून पुढे सांगस मी काय काय टाकणार आहे, असं तुम्ही ना व्हिडिओ पुरा देखा फक्त. हाय देखा आपल्या कैऱ्या या मस्त उकडीसन होई ग्यात. आता पुढे भाजी कशी करणे ते देखाडस मी तुमले. हाय कैऱ्या उकडेल पाणी आहे, हाय पाणी फेकाण नाही येन मग तुम्ही गूळ टाकीसनी पाच मिनटं पाणी उकळा नका त्यांना पण बी करू शकतस, त्यामुळे हाय पाणी फेकाण नाही. म्हणजे जेणेकरून ज्या बी कैरीस ना गुण आहेत त्या सगळा आपले भेटतील, त्यामुळे काहीच वाया जाऊ देवाण नाही, पाणी पण वाया जात नाही आणि कैरीसनी पण भाजी होई जास मस्त. हाई भाजी आरामशीर फ्रीजमा पाच सहा दिवस आरामशीर टिकस. हाय देखा कढई मी ठीक गॅसवर येनमा टाकाना ते थोडंसं जिरं, एक पडी तेल टाकेले मी फक्त, तेल ना काही एवढा रोल नाही, तेल काही जास्त टाकाणं काम नाही आहे. मोहरी मोहरी थोडीशी आई जास्त टाकाणी, तिला चांगली तडतडू देवाणी. हाय देखा जिरं मोहरी मस्त तडतडणी का त्यांना टाकाना मेथी दाणा, मेथी दाणा असले बी चांगलं भुंजाव देवाना आणि त्यांना टाकाना ते आपण जो लसूण राहत ना तो टाकाना त्यांना लगेच टाकाणी त्यांना चटणी. हे सगळ्या वस्तू बायाडांनी व्यवस्थित लक्ष दिसणे त्याला असं मिक्स करल्या म्हणा, मिक्स होईना का त्यांना टाकाना गूळ, त्यांना गूळ पहिले टाकी देवाना, गुळले थोडंसं विरघडू देवाना, कारण आपण कैऱ्या पहिलेच उकडी लेलेत पाणीमा, त्यामुळे त्या थोड्याशा शिजी जायलेत. पहिले जर कैऱ्या गुळ एकत्र टाक तर मग कैऱ्या जास्त शिजी जातील. हाय मी तुमले पंगतमधली भाजी देखाड राहणार, म्हणून चांगलं ध्यान दिसून व्हिडिओ पूर्ण देखा, जेणेकरून ती तुमले जी चव आहे पंगतमधली ती भेटायला पाहिजे म्हणून. त्यामुळे मी कोणती वस्तू कवय टाकस आई चांगलं लक्ष ठेवा तुम्ही.
हाय देखा थोडासा पाच मिनटं गुळ आपला गरम होई गया. आता तेनमा टाकानं कैऱ्या. कैऱ्या टाकीस नाही चांगलं खाले वरे कालायला वाणं दिले. हाय देखा कैऱ्या टाकीस नाही चांगला हलावणे का देखा तेल असं पाणी सुटरानं. हाय पाणी चांगलं आटावू देवानं. अजून आपले तीन वस्तू टाकान राहिले, त्या वस्तू मी कमी टाकस. हा येन हाय देखासाठी तुम्ही म्हणा व्हिडिओ पूर्ण देखा. हे चांगलं गत केलं ना येण्यासाठी मी काळा गुळ काळा गु गुळ ना यूज करेल आहे, कारण की काळा गुळ कसं शरीरासाठी चांगला रास. जो तो केमिकलयुक्त गुळ रास तो त्यांना म्हणतसा केमिकलयुक्त, पण त्यांना केमिकल कलर सगळं टाकेल रासतेच नाही, त्यामुळे ना कवय बिना काळा गुळ आणा ना. म्हणून एकच उद्दिष्ट आहे अशा बारीक बारीक गोष्टी सांगा ना, जेणेकरून आपलं देशी खा आणि निरोगी राहा. त्यामुळे जो काळा गुळ आहे तोच यूज करा ना घरमा शक्यतोवर.
क्लीन कसं काय जमत?
तुम्ही म्हणशात काळा गुळ म्हणजे कसा एकदम असा चॉकलेटी कलर दिखस तेनावाला, जसं म्हणा भाजीना कलर दिखणार ना चॉकलेटी, सेम तसा कलर दिखस. तो कलर ना गुळ हो एकदम शरीरला चांगला राहते, मग कलर बी राहत नाही, काहीच राहत नाही टाकेल, एकदम गावरानी गुळ राहतो घरना. आहे देखा आपली भाजी मस्त गतका लाग गया ते. इन टाका ना धनासनं पावडर, धनासनं पावडर आहे मिक्सरमा करेलच टाका ना पावडर. पावडर म्हणजे पावडरने टाका ना, असं झाडं मोठं कुटच टाका ना धनासनं, आणि थोडीशी वरून टाका बडीशोप. हाय पंगतमधली भाजी आहे जे आमना खानदेशमा बनवतेस ना पंगतमधील. तुम्ही म्हणशात ताई तुम्ही जसं असं चावरे ना गणभर रेसिपी जाणं यूट्यूबवर पंगतमधल्या पंगतमधल्या पण चव तर काही लागत नाही बाई. मी म्हणणार विचारायला दाड होतं त्या स्वयंपाकीले विचार या म्हणतं त्याने कैरीसनी भाजी आणि वांगानी भाजी कशी करी. वांगानी भाजी मी तुमले मी ट्राय दखाडसूस पुढे पंगतमधली वांगानी भाजी कसं करतो असं आमनाकडे स्वयंपाकीने पूर्ण लिस्ट कर दिले कैरीसनी भाजी कशी करानी वांगानी भाजी कशी करानी. म्हणजे जाय तर नाही म्हण नवरा पण धाडवतो म्हणजे बैजबरी जाओ म्हणतं विचारी या ना लाड्या गोळ्याला इसन धाडवतं मग येतात त्या विचाराले. आणि देखा आपली भाजी आहे मस्त शिजी राणी. अजून तीन मग एक गोष्ट टाकान राहिले, तुम्ही व्हिडिओ फक्त पूर्ण देखा. नाही देखा आपली भाजी मस्त गतकी राणी. तुम्ही म्हणशात ताई धनाचं पावडर आणि बडीशोप का बरं वरून टाकी, तेल मग का बरं कलची नाही. नाही देखा माऊली सोनी काही काही भाजीले एकदम चांगली टेस्ट येवासाठी काहीतरी नवीन टेक्निक रास, कोणत्या वस्तू कवय टाका ना आणि कोणत्या वस्तू कवय आपण यूज करणं हे आपले माहिती पाहिजे, जेणेकरून ती तशीच चव येस. मग जशी मी सांगितलं ना तशी पंगतमधली तशी तशी चव येवासाठी मी तुमले आई सगळं अशी पद्धत तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि चव कशी होणे मला कमेंट्स करीसे नक्की सांगा. तुम्ही तुम्ही बनाडा तर मला सांगा वाटलं असतं, तुमले वाटरा न होई. हाय ताई काही बी सांगा नाही जाणू असं. गॅस हो मिडियम राहू देवा ना, काही दिसनी भाजीवर झाकण ठेवा नाही, ध्यान टिसनी उकडू देवा ना.
तिले ना खालीवर करत राहावं, कारण गुळमुळे खाली लटकाना चान्स जास्त रास म्हणून, नाही तर ती गतकिरणी आणि खाली लटकी जाई पुरी आणि पुरा मग गरमा बैल ना वाशी आणि भाजी बी तशीच लागी मग बैल बैल. ती पंगतमधली भाजी कमी बैल भाजी जास्त होई जाई. मी अजून बी तेन माझी मेन सिक्रेट आहे ते टाकेल नाही आहे, ज्या त्या स्वयंपाकी टाकतस त्या दोनच मिनिटामा टाकस, तुम्ही फक्त व्हिडिओ पुरा देखा. हाय देखा आपली भाजी शिजायला पाच मिनटं होई ग्यात. आता त्यांना टाकरणं मी जी गोष्ट तुमले सांगरानो की टाकेल नाही बुवा ते स्वयंपाकी टाकतस ते टाकेल नो. थोडासा गरम मसाला, एकदम थोडासा नॉर्मल, तुम्हाला घरमा जो बी काळा मसाला होई गरम तो टाकाना आणि चवीपुरता नमक, नमकही थोडा उशिरा टाकाना, मग जास्त पाणी सोडस मग कैरान जास्त एकदम शिजत मग ते. थोडंसं चवीपुरता नमक, त्यांना कोथिंबीर वगैरे टाका नाही बरं. मी तुमले घडी घडी सांगस असं कोणत्या बी भाजीस मा कोणती बी गोष्ट चव देत नाही ते बी कराने एक पद्धत रास, जेणेकरून ती भाजी तशीच लागायला पाहिजे म्हणून कोथिंबीर आहे त्यांना टाकान नाही भाजीमा. आता थोडासा मसाला टाकले ना आपण काळा, दोन मिनटं फक्त भाजीले खालेवर खालेवर चांगली कालावत राहानी आणि तिले चांगला आता दोनच मिनटं उकडू देवानं फक्त बस. नाही देखा आपली भाजी आहे मस्त घट्ट होई, पाणी बी सुटणार नाही जास्त, दिशी राणी काणी मस्त एकदम गावकडली भाजी. बाजारमध्ये बी काही आणन काम नाही, घरमा म्हणा असं एकच म्हणणं आहे, जे घरमा रास त्यांना आपण चांगलं कसं बनवणार ना ते मी तुमले देखाडना प्रयत्न करस. आणि राही ना गुळ कितला टाकाणं, आता तुमले जेवढं गोड लागस होई तेवढा गूळ टाकाणं, तुमले जर कमी गोड लागस होई तर क कमी गूळ टाकाणं. हाय देखा आपली भाजी होई गी तयार. आता मी तुमले काढी सन देखाडस, ते का कितली मस्त दिसराणी, जशी पंगत मारास तशीच दिसराणी ना. हाय देखा काळी सनी कितली भारी दिसराणी भाजी. चला मंडळी मग राम राम. सॉरी म्हणतो मग राम राम हे गे मला बाय बाय म्हणणं होतं. तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा नक्की ट्राय करा आणि मला सांगा कशी उनती असं. बाय.